Welcome back to my channel Sharda ब्लॉगमधून तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे मकर संक्रांत, त्याच्यामुळे मी आज जरा लवकर उठले आणि माझे जे सकाळचे काम आहेत ते मी करून घेतलेले आहेत. तर बाहेर मी पाणीच टाकलेलं आहे, रांगोळी काढून घेतली आणि आतमध्ये पण पूर्ण शेणाने सारून घेतलेले आहे. तुळशीजवळचं बागीचा आणि रांगोळी काढून अंगण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि इकडेच खुल्ली जागा आहे तिथे सुद्धा सडा टाकून घेतला आहे, <laughs> कारण सणगीन असला की सर्व कामं केले की आपल्याला चांगलं वाटते आणि असं वाटते काहीतरी आहे आज, तर म्हणून सर्व कामं आटपून घेतले. आता करणार मी आंघोळ आणि त्याच्यानंतर मग इकडे देवपूजा, माझी देवपूजा झालेली आहे. आणि makar Sankranti दिवशी सुगड पूजासुद्धा केली जाते, तर त्याच्यासाठी मी दोन गडू घेतलेले आहे, तुम्ही तांब्याचेसुद्धा घेऊ शकता. तर आता मी मकर संक्रांतीची पूजा करणार आहे. तर त्याच्या गळूमध्ये अक्षत, कुंकू, हळद, फुलं वगैरे सगळं वाहून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये टाकणार आहे तिळगुळ, फूल, पैसे आणि आपण जे केलं होते फळ तयार, जाम, गाजर, वाटाण्याचे शेंगा, बोरं, ऊस सर्व जे मिक्स केलं होतं वाण, ते वाण त्याच्यामध्ये पाच वेळा टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर पीस झाकण ठेवून त्याच्यावरसुद्धा पूजा करून थोडंसं वाण टाकून आपण ते झाकून घ्यायचं असते. आम्ही आमच्या इकडे अशाच प्रकारे सुगड पूजा केली जाते. आणि आज आमच्या इकडे makar Sankranti दिवशी खिचडी केल्या जाते आणि तिळगुळ वाटल्या जाते. तर सकाळी आमच्या इकडे स्वयंपाकामध्ये खिचडी आणि वांग्याचं भरीत असा साधा स्वयंपाक केला जातो आणि दुपारचा मग सण केला जातो. तर इकडे माझी पूजा तुम्ही बघू शकता झालेली आहे आणि सुगड पूजासुद्धा मी करून घेतलेली आहे. आणि आजच्या दिवशी आम्हाला न्यावं लागते देवापाशी आरती, तर त्याच्यासाठी मग आता हे आरती घेऊन जातील. आरती घेऊन जायच्या अगोदर मी त्यांना लावून लावत आहे टीका. आता त्यांना टीका लावत आहे आणि नंतर मग ते आरती घेऊन जातील. ते सुद्धा मला टीका लावत आहेत.
छान गोडगोडच बोला. आणि तू घे त्या हाती घे, त्या हाती. संक्रांत केली जाते आणि सकाळी अशी पूजा वगैरे करून आरती ही देवापाशी नेल्या जाते. तर खिचडीला मान असतो आजच्या दिवशी, तर आम्ही खिचडी करतो. आता इकडे पूजा झालेली आहे आणि हे जातील आता आरती घेऊन. तू जातं का जय जय जाऊ?
तुला भात खायचा आहे अनु? हा हा दुसरा दे.
तर गावामध्ये देवाजवळ त्यांनी तिळगुळ नेला आणि आरती घेऊन गेले होते. आता त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहे यात्रेत, कपिलेश्वर इथे. कपिलेश्वर इथे यात्रा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि सुरुवातीलाच खेळणे होते, तर हा लगेच आम्ही
नाही, तुम्ही डबल नंतर दुसऱ्या चक्रात येसाल ना, तेव्हा देता.
अनु तर पडून अनु उडी मार ना, उडी उडी मार ना, उडी उडी
हा.
हा ठीक आहे.
उडी मार, उडी उडी मार ना.
येते ते फोटो घे.
तर बघितलेलं आहे सुरुवातीपासून दुकानं लागलेले आहे आणि आता आम्ही आलेलो आहे मंदिराजवळ. कपिलमुनी महाराजचं मंदिर आहे, कपिलेश्वर संस्थान आहे. तर आमच्या गावावरून दूरच होतंच, तरीसुद्धा आम्ही इथं देवदर्शनासाठी आमच्या गावातले लोक येतात आणि सुद्धा आम्ही सुद्धा आलेलो आहे.
हम्म.
तर मंदिरामध्ये चालू आहे काल्याचे कीर्तन आणि मंदिरात एका बाजूने देवदर्शनासाठी लाईन लागलेलं होतं आणि त्याच्यातच आम्ही सुद्धा लागलेलो होतो. गर्दी खूप होती कारण मकर संक्रांतीच्या दिवशी दर्शन.
हो महाराजांच्या हस्ते सत्कार होणं हे भाग्याची गोष्ट आहे. महाराज ब्रह्मचारी आहेत. शेगाव संस्थानचे महाराज गेल्या बऱ्याच वर्षापासून महाराज सुद्धा कारभार सांभाळतात शेगाव संस्थानचा. महाराजांचे कीर्तन बरेच संस्थांमध्ये आहे. म्हणून देवदास पाटील हे भाग्यवान आहे, कारण की देवाचं कार्य करतात म्हणून भाग्यवान आहे. संसारात कार्य केलं तर भाग्यवान म्हणून ठरत नाही. म्हणून देवाचं कार्य सदैव करत राहा. तुमच्या मागे पुढे मागे पुढे उभा आहे सांभाळे.
तर आता इकडे आम्ही दर्शन घेतलेले आहे आणि तिथे कपिलमुनी महाराजांची मूर्ती आणि महादेवाची पिंड होती, तर आम्ही दर्शन घेऊन घेतलेले आहे. आणि हे जे तुम्ही रांग बघत आहे हे मंदिरातून रांग रांग लागलेली आहे, तर जेवणासाठी मंदिराच्या मागच्या साईड.
एवढी मोठी त्या ट्रकमध्ये पोळ्याच. मी तर मंदिरातूनच लागली होती लाईनमध्ये. पोळ्या भाजी सर्व हाती भेटते आणि तिथून महाप्रसाद मिळतो आणि इथे येऊन बसतात लोक. तर गर्दी पा भाऊ, खूप गर्दी आहे. अरे पडशी रस्ता नाही हा चांगला. मामा पाहिना किती घाई घाई येऊन राहिले. झालंय का जेवण मामा? हा मंदिर कुठं आहे, किती दूर आहे मंदिर, आणि इकडून आम्ही येऊन राहिलो नदीवर जाण्यासाठी. तिकडून जायला पुरलं आपल्याला, तिकडून गावातून
चालतं ते गावातून
गावाच्या बाहेरच आहे. मग हे पाणी जास्त आहे पण नदीले. मला वाटलं काहीच नाही काय. अनु करते का आंघोळ? अनुले करू का आंघोळ तिची? मस्त पाणी आहे. अनुची आंघोळ करू का?
चाल तिकडे जाऊ साडे ओली मग.
हो द्या, कर ना तो आंघोळ. अनु आंघोळ कर ना. मस्त पाणी आहे का, थंड थंड पाणी आहे. अनु कर ना आंघोळ. अरे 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 काय लागलं ते पायाले.
काही नाही, डुबो डुबो खाली खाली डुबो खाली. हा, काही नाही. काढ काढ असं काढ, तसं नाही काढ, असं काढ ना असं. निघालं.
आणि बस झाला आता बाहेर ये, बस झाला आंघोळ करणं. ये ना बाहेर, पाहिजे तिला भेवे नाही लागत ना. हा तिला भेवे नाही लागत म्हटलं. मस्त खेळून राहिले, आता पाण्याच्या बाहेर निघायचं नाव नाही घेत ते.
तिकडे जाऊ नको अनु, तिकडे जाऊ नको. अरे झोपली काय? झोपली का तू? झोपून दाखव मला.
हो नाही लय तापून राहिली.
बापर बा पाय आलो त्यांनी.
चल ना बाहेर निघ, आपल्याला घरी जायचं आहे.
ऊन किती तपून राहिले आज कडक, मस्त आंघोळा करू राहिले बाया सर्व. किती गर्दी आहे आज. अनु चैतू दिदी आली पाय. अनु चैतू दिदी सोबत आंघोळ करतं का? <laughs> तू आण चल बाहेर चल ना, आपल्या घर जायचं आहे ना की पाण्यातच राहतं काय? हं? अनु अनु चल ना घर जायचं, ते फेकून देते नाही घेऊ.
हं?
आता चला बरं, ऊन किती तपून राहिली पहा. महाप्रसाद घेऊ घरी जाऊ. अन्वी तर काही बाहेर निघायचं नाव नाही घेऊन राहिले, मस्त आंघोळ करून राहिली पाहिजे ना. ते पाण्याच्या बाहेर निघत नाही का आता?
हम्म.
किती वेळ करते काय माहीत. ऊन चढतं किती दूर आहे
तर आम्ही नदीवर आलेलो आहे आंघोळ करण्याकरिता. तर इकडे अनुची आंघोळ काही होऊन नाही राहिली आणि इथंच खूप साऱ्या बाया आंघोळ करण्यासाठी तर मकर संक्रांतीमध्ये स्पेशल आंघोळ करतात आणि तिथं महादेवाची पिंड तयार करून वाळूची तिथंच पूजा करतात, तिथंच आणि नदीजवळच जेवण करतात.
दिसते रावा. आता इकडून आपण चाललो घरी नदीवर. इकडून गावाच्या बाहेरून रस्ता आहे. हा
तू आंघोळ केली? हो का?
थांब video.
तर आम्ही नदीवरून आलो, नंतर जेवणाच्या रांगमध्ये लागलो आणि असा महाप्रसाद घेतला. तर त्याच्यामध्ये एक मोठी पोळी, शिरा आणि आलू वांगी वाटाण्याची भाजी होती, खूपच चांगली अशी. आता आम्ही ते जेवण करणार आणि त्याच्यानंतर मग इथून आम्ही जाणार आहोत घरी. तर तुम्ही बघू शकता जेवणासाठी सुद्धा इथं व्यवस्था केलेली आहे, सर्वांना बसण्यासाठी मंडप आहे. तर तिथं सर्वांनी जेवण केले आणि आता जाणार आहोत आम्ही घरी. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.